बच्चू कडूंचा मोठा राजकीय गेम होणार असं बोललं जात असताना बच्चू कडूंनीच मोठा डाव टाकला आणि राजकीय डावच पलटवून टाकलाय आणि अपात्रतेच्या आदेशाला न्यायालयातून स्थगिती मिळवत जिल्हा बँकेचं असलेलं अध्यक्षपद त्यांनी वाचवलं आहे. कसं ते त्यांच्याच तोंडून ऐका.
या या सगळ्या याच्यामध्ये आम्ही सगळ्या संचालकांनी म्हणजे कमी आहे पण दमदार आहो हे आम्ही दाखवून दिलं. आणि बरेचदा आम्हाला असं सांगितलं जातं का बच्चू कडूचा ते म्हणतं ना कोणाचं तरी मृत्यू कोणाचा अं, कोणाच्या हातात असतं, मेंदूत असतं, त्यांना असं वाटतं बच्चू कडूचा मरण हे पदामध्ये आहे आणि त्याच्यामुळे पदावरून आमदारकी गेला म्हणजे बच्चू कडू थांबून जाईल, अध्यक्षपद गेलं म्हणजे बच्चू कडू थांबन. तर त्या सगळ्या लोकांना आम्ही सांगू इच्छित आहोत का बच्चू कडूचं मरण मरण पदात नाही. आम्ही आमदारकी झाल्यानंतर सगळ्यात जास्त रन म्हणजे आमचे स्कोअर जे आहे लोकहिताचा हा आमच्या आमदारकीनंतर अधिक वाढलेला आहे. म्हणून त्यांना आम्ही इशारा देतो का पद आणि एखादा जेलाची वारी बच्चू कडू थांबू शकत नाही. अभिजितराव ढेपेनं हे सगळं सांगितलं आहे. काय झालं याच्यामध्ये का माझ्यावर आंदोलनातली केस होती, त्याच्यात एक वर्षाची सजा सुनावली. आता जेव्हा आपण एखादा स्टे घेतो तेव्हा तो तिथं त्या झालेल्या निर्णयाला आपण थांबा देतो, म्हणजे ते थांबतं, म्हणजे ते तो आता अस्तित्वात नाही असं होतं, लक्षात घ्या. आता हे सगळं स्पष्ट आहे, हे शेमड्या पुट्ट्याला समजते, ज्याला शेमड पुसता येते ते त्याला समजते, त्या विभागीय निबंधकाला समजलं होतं. तो बोलत पण होता बच्चू भाऊ हे सगळं बरोबर आहे पण करू काय, एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. तर रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्ड केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, तेरा पाचला त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणते ना की भाई कितना भी का, कातिल हुशार हो कुछ ना कुछ छोड देता. या कातिलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं.
हे हाईट आहे बरं, हे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याच्या त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय, सरकारी वकिलाला, आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है. आणि तेरा पाचची ऑर्डर हे जून महिन्याच्या तेरा तारखे पंधरा तारखेला दाखवतात. एक महिना काय केलं की फाईल ही ऑर्डर कुठं खात होते, दाणे खात होते, कुठं पुरणपोळी खात होते. म्हणजे हे स्पष्ट होते का तेरा पाचच्या ऑर्डर आम्हाला अजूनही भेटली नाही बरं. हे वकिलामार्फत आम्हाला म्हणजे आमच्या वकिलाला प्राप्त झाली, ते कोर्टात गेले, मला अपात्राची ऑर्डर अजूनही नाही. अधिक काय म्हणजे कशा पद्धतीचं राज्य सरकार, एका इकडे काही काँग्रेसची मंडळी असं म्हणतंय का बा भारतीय जनता पार्टी काहीतरी कायदा आणि संविधान पाळत नाही, तर इथली काही काँग्रेसची मंडळी संविधान न पाळणाऱ्याच्या सोबत राहून पुन्हा कायदा तोडण्याची भाषा बोलत असेल तर तुमने और उसमें फरक क्या रहा? म्हणजे तुमचा आहे ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचा आहे ते खोटं आहे असं म्हणण्याचं तोंड उघडायला तुम्ही तयार आहे. हे सरळ प्रॅक्टिस आहे, ही सरळ प्रॅक्टिस दबाव तंत्राची आहे, सूट घेण्याची आहे आणि बच्चू कडूला बदनाम करण्याची आहे. काय होतंय, मी कालच सांगितलं होतं का नेता मरने से नहीं मरता और जेल जेल जाने से भी मरता नहीं है, उसके बदनामी से ज्यादा मरता है. आणि भाजपा ही जाणीवपूर्वक काही लोक काही लोक जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न, बँक घाट्यात आहे, एकोणपन्नास साठ कोटीवर आपण नफ्यात आहे, तरी वीस टक्के वीस कोटीचा परतावा याचा आहे. म्हणजे आपण भविष्यात पहिल्यांदा नव्वद कोटीवर नफ्यात जाणारी बँक ही पहिल्यांदा हे चित्र या बँकेत पाहायला भेटतं. त्याच्यातही आम्ही कर्मचाऱ्याचे पगार वाढले, सहा कोटी रुपये याच आमच्या जेव्हा घाट्यात दाखव दिसत होते तेव्हा त्यावेळेस आम्ही बारा का तेरा वीस वर्षापासून या कर्मचाऱ्याचे पगार वाढले नव्हते, ते बिचारे काम करत होते आणि त्यांना आम्ही टार्गेट पण दिलं, आम्ही पगार वाढवतो पण हे हे टार्गेट अचीव करावं लागेल, आणि त्यांनी ते तशा पद्धतीचं बऱ्याच प्रमाणात केलंय पण, आणि त्यांचे पगार वाढले ते सहा कोटी वेळेवर द्यावं लागले. काही दोन तीन हार्डवेअर आम्ही पाहतोय बँकेच्या सोयीनं सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या अधिक डिजिटलाइज कसं करता येईल असेल, अधिक ऑनलाईन कसं करता येईल, काही तो खर्च आपण वाढवला. आणि मग अशा याच्यामध्ये हे करत असताना काय होतंय, किमान संचालकांनी सुद्धा बदनामी करू नये, त्याच्यामुळे बँकेवर होणारे परिणाम.
तर शेतकरी, मजूर आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं.
ते उपोषण संपलं नाही तर लगेच बच्चू कडूंकडे असलेल्या पदावर म्हणजेच अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर विरोधकांनी डोळा टाकला होता. एका जुन्या प्रकरणात बच्चू कडूंना एक वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यावरूनच विरोधी संचालकांनी बच्चू कडूंविरोधात तक्रार केली होती. त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करत संचालक म्हणून त्यांना अपात्र ठरवलं गेलं होतं आणि त्यांचं अध्यक्षपद सुद्धा जाणार असं बोललं जात होतं. त्यावरच बच्चू कडू कोर्टात गेले होते. त्यानंतर बच्चू कडू हे अध्यक्षपदावर आता कायम राहतील असा निर्णय नागपूर उच्च न्यायालयाने दिला आहे. आणि बच्चू कडूंनी पत्रकार परिषदेत कारवाई करणारेच कसे फसलेत हे देखील सांगितलंय. बच्चू कडूंचं आंदोलन, त्यानंतर त्यांच्यावर होणारी कारवाई आणि आता स्थगिती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.